मित्राचे पत्नीशी प्रेमसंबंध, जेवायला घरी बोलावले अन जासई खून प्रकरणातील धक्कादायक खुलासा. उरणमधील यशस्वी शिंदे या तरुणीच्या हत्येची घटना ताजी असतानाच जासई येथे आणखी एका हत्येने परिसरात खळबळ उडाली होती. दी बा पाटील सभागृहालगत दत्तात्रय घुटुकडे वय 38 या व्यक्तीचा मृतदेह एका गोणीमध्ये बांधलेल्या स्थितीत शनिवारी 17 ऑगस्ट रोजी सकाळी आढळून आला होता. दत्तात्रय याचे बालगंधर्व गोरड वय 42 याच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याने बालगंधर्वने त्याच्या डोक्यात दगडी पाटा घालून त्याची हत्या केल्याचे पोलीस तपासात आढळून आले. उरण पोलिसांनी अवघ्या 3 तासात आरोपी व त्याच्या पत्नीला पनवेल ST stand परिसरातून अटक केली. आरोपी बालगंधर्व व मृत दत्तात्रय हे दोघेही सातारा जिल्ह्यातील एकाच गावातील रहिवासी आहेत. दोघेही एका ट्रान्सपोर्ट कंपनीत चालक म्हणून काम करत होते. ते जासईमध्ये भाड्याच्या घरात राहत होते. या दरम्यान दत्तात्रय याचे बालगंधर्व याच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध निर्माण झाले होते. त्यामुळे त्याने दत्तात्रयला बऱ्याच वेळा याबाबत समजही दिली होती. मात्र त्यानंतर देखील दत्तात्रयने हा प्रकार सुरूच ठेवला. त्यामुळे संतापलेल्या बालगंधर्वने दत्तात्रयला शुक्रवारी रात्री घरी जेवायला बोलावून घेतले होते. त्यानंतर त्याला मद्य पाजत नशेतच त्याच्या डोक्यात दगडी पाटा मारून त्याची हत्या केली. यावेळी त्याने आपल्या पत्नीच्या डोक्यात देखील तोच पाटा मारून तिला मारण्याचा प्रयत्न केल्याने ती देखील जखमी झाली. त्यानंतर त्याने पत्नीच्या मदतीने दत्तात्रयचा मृतदेह पांढऱ्या रंगाच्या गोणीमध्ये भरून तो दी बा पाटील सभागृहालगतच्या झुडपात फेकला होता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.